नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर कल्याण रोड येथील गणेशनगर येथे मुख्य रस्त्यावर रात्री साडेनऊ वाजता सिमेंटचा कंटेनर क्रमांक एम एच बारा आर एन बारा तेरा हा विजेच्या खांबाला धडकलाय. यामुळे विजेच्या अनेक तारा तुटल्यात, विजेचा खांब कोसळलाय. गणेशनगरचा मुख्य रस्त्यावर सिमेंटच्या कंटेनरचा अपघात झाल्यानं विजेचा खांब येणाऱ्या जाणाऱ्या रस्त्यावरच कोसळल्यानं तसेच विजेच्या तारा रस्त्यावर तुटून पडल्यानं सुदैवानं यावेळी नागरिक रस्त्यावर नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. जीवितहानी झाली नाही. गणेशनगर भागातील पथदिवे आणि घरातील सर्व लाईट बंद झालेत. गणेशनगर रात्रभर अंधारात होतं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मानवी वसाहतीत येणारं मोठं कंटेनर बंद व्हावेत अशी नागरिकांची मागणी आहे. कॉलनीच्या मुख्य रस्त्यावर अनेक नागरिकांची ये जा असते. तसेच विजेचे खांब आणि लाईटचा तारा उंच असताना देखील मोठे कंटेनर आल्यानं चालकाला अंदाज येत नाही. अनेक वेळा विजेचा खांब आणि तारा तुटतात. कॉलनीतून मोठे कंटेनर येऊ नये अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.